जरांगे पाटलांना मी एक सांगेल, मी पहिल्यापासून आम्ही तुमची भूमिका, शिंदे साहेबांची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बरोबरची आहे. शिवरायांची शपथ घेऊन त्यांनी आरक्षण देण्याचं जेव्हा मान्य केलेलं, कबूल केलेलं आहे, त्या टायमाला त्या पद्धतीने त्यांनी आपले पावलं उचललेली आहे. जे कुणबी समाजाच्या ज्या नोंदी काढल्या त्या एकनाथ शिंदे साहेबांनी काढल्या, हे ते सुद्धा मान्य करतील, अख्खा समाजसुद्धा मान्य करेल. 3.5 लाख कर्मचारी लावून या नोंदी काढणे आणि मराठा समाजाचं जे त्याला सर्वे केला, जवळपास 10 दिवसामध्ये एवढा मोठा सर्वे करणारा एकमेव EKNATH SHINDE आहे. आता तुम्हाला ते कुणबीचे सर्टिफिकेट मिळत आहेत, तुम्हाला शिक्षणामधल्या सगळ्या सवलती त्यांनी दिलेल्या आहेत. त्यांनी उलट आणखीन हेही सांगितले की 10% आरक्षण हे मी देतोय, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता. म्हणून एक विश्वास ठेवा, शिंदे साहेब जे बोलतात ते करतात. काही लोक गैरसमज पसरवण्याचा जरूर प्रयत्न करतायत की आरक्षण टिकेल कसं, मग ह्या साली असं झालं होतं, त्या साली तसं झालं होतं. परंतु कोर्टाने ज्या काही नोंदी त्या टायमाला केल्यात, सूचना केल्यात की मराठा समाज हा मागास कसा, त्या संदर्भामधला पूर्ण ग्राउंड शिंदे साहेबांनी तयार केलेला आहे. म्हणून आज शिंदे साहेब तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत, त्यांनी कधीही त्याच्यापासून माघार घेतलेली नाही आणि निश्चितच उद्याचा दिवस हा शिंदे साहेब तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि नव्हे त्यांनी दिलेलं आहे ते टिकवण्याचा 100% प्रयत्न ते करतील असा विश्वास आम्हाला आहे. म्हणून जरांगे पाटलांना विनंती की काही जर कालावधी जर लागत असेल, एका दिवसात सर्व निर्णय होत नसतात, परंतु कालावधी जर लागत असेल तर कृपया आपण त्यांना सहकार्य करा, त्यांना साथ द्या आणि तुमच्याबरोबर आम्ही आहोत एवढं मात्र नक्की. असं नाही काही लोकांनी फसवणूक करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याची दुरुस्ती EKNATH SHINDE साहेबांनी केलेली आहे. कुठेही त्यांनी तुम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलेलं नाही आणि त्याचा निर्णय तातडीनं जे काही ऑब्जेक्शन्स आले त्या ऑब्जेक्शनचे छाननी आहे, सर्व आहे, हे लवकरच होऊन मला वाटतं मराठा समाजाला त्यांना पाहिजे असलेलं आरक्षण ते मिळेल. उद्या संध्याकाळी होऊन जाईल फायनल आणि सोमवारी त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्समध्ये या उमेदवाराची यादी जाहीर होईल. नाही नाही नाही, उबाठाचं काय, उबाठाकडे उमेदवारच मिळत नाही, त्यांच्याकडे काय वाट पाहायची. उबाठाला महाराष्ट्रामध्ये उमेदवार मिळणं अवघड झालेलं आहे. त्यामुळं त्यांची वाट पाहण्याचा आमचा कोणताही असा त्यांच्यावर कॅमेरा लावायचा आमचा कोणताही म्हणजे वाटतही नाही आणि आम्ही करणारही नाही. लाल शहरात मला खैरेशिवाय दुसऱ्याला तिकीट द्याल का म्हणून अरे यांचं ठरलेलं आहे, कुणाला पाडायचं ना त्यांचं ठरलेलं आहे. खैरेसारखा सोपा पडणारा उमेदवार त्यांना दुसरं भेटणार नाही. हे बघा, एक राजकीय जरी काही जरी मतभेद असले तरी खैरेंनी अनेक वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे. त्यांचं आता त्या मतदारसंघात काय वजन आहे मला माहीत नाही, परंतु निश्चितच ते सिनियर आहेत आणि शिवसेनेचे नेते आहेत, म्हणून कदाचित त्यांचा क्रम पहिला लागला असेल किंवा त्यांना कुणाला दुसऱ्याला मोठं होऊ द्यायचं नसेल, त्यांना रिटायरमेंट नको असेल, असे दोन्ही प्रकार असल्यामुळं आता खैरेच इथलचे उमेदवार राहतील एवढं मात्र निश्चित. काल मी प्रेस कॉन्फरन्समध्ये येत्या सोमवारी राजकीय भूकंप घडणार असं एक विधान केलं होतं. या विधानाचा अर्थ संभाजीनगर पर्यंत मर्यादित नव्हता. महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे त्यांच्या पक्षामध्ये त्यांची जी काही कोंडमारा होतोय किंवा त्यांना जो काही त्रास होतोय ते त्याबद्दल नाराजी व्यक्त करून ते आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्याचा फैसला हा सोमवारी होणार आहे. परंतु मी बोलल्यामुळं शिवसेने उबाठा गटामध्ये जी काही नाराजगी व्यक्त व्हायला लागली किंवा भांडणं व्हायला लागले, मला वाटतं त्यांनी ह्या माझ्या गोष्टीला सिरियस घेण्यासारखं नाही आहे. त्यांच्यात अंतर्गत असलेले वाद आता हे चव्हाट्यावर आलेले आहे आणि म्हणून कुणाला उमेदवारी द्यावी कुणाला देऊ नये हा उबाठा गटाचा प्रश्न आहे. परंतु माहिती 100% एवढी खरी आहे की चंद्रकांत खैरे हे खासदारकीचे उमेदवार असणार आहेत. तसे संकेतही त्यांना दिले, त्यांनी पूजा अर्चा केलेली आहे, काहीतरी कार्यालयाचा शुभारंभही केलेला आहे. म्हणून त्यांच्यातल्या वादाचा आणि माझ्या भूकंपाचा काही तसा अर्थार्थी संबंध नाही. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्याचा काही दिवसात तुम्हाला समोर येणार आहे, म्हणून त्याच्यावर आज भाष्य करणे योग्य नाही. परंतु एवढं निश्चित आहे, उबाठा गटामध्ये आतमध्ये धगधग अत्यंत जास्त प्रमाणात वाढलेली आहे आणि आता कोण राहतील याचा ते स्वतः सुद्धा सांगू शकणार नाहीत की आमच्यामध्ये आता कोण शिल्लक राहणार आहे. म्हणून आमदार असतील, काही नेते असतील, काही कार्यकर्ते असतील, यांची आता रोज तुम्ही जर पाहत असाल तर वर्षा निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रोज ह्या पक्षप्रवेश होत आहेत आणि ते सगळे उठावा गटामधले मॅक्झिमम आहेत. म्हणून आता shivsena ही खऱ्या अर्थानं shivsena प्रमुखाच्या विचाराची shivsena ही महाराष्ट्रामध्ये एक खंबीरपणे आपले पाय राहून उभी राहील एवढं मात्र निश्चित आहे. नाही नाही, दानवेंनी आता खैरेंच्या विरोधात शड्डू ठोकला किंवा त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी काय करावं, काय बोलावं, त्या पक्षामध्ये त्यांचे असलेलं वजन, खैरेंचं असलेलं वजन, यांचे होणारे मोजमाप हा अंतर्गत प्रश्न असल्यावर मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. परंतु एक निश्चित आहे, आलबेल नाही एवढं मात्र सर्वांना दिसून आलेलं आहे. आता कोण येणार आहे कोण येणार नाही याचा सर्व निर्णय तुम्हाला येत्या सोमवारी लक्षात येईल. म्हणून दानवेच काय किंवा इतर काय याचा सर्वांचा जो काही आत्ताचा चाललेला असंतोष आहे याचे जर वाट जर कुठे जर असेल तर ते शिंदे साहेबांच्या दिशेने असते, म्हणून शिंदे साहेब त्याच्यावर निर्णय घेतील. सोमवारी त्याबद्दलचा आपल्याला माहिती मिळेल. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत किंवा शिवसेनेचे नेते त्यांना येण्यासाठी पायघड्या टाकतात अशातला कोणताही भाग नाही आहे. पक्षामध्ये जे मुळात शिवसैनिक आहेत, जे मुळात ज्यांनी shivsena प्रमुखाच्या आदेशानुसार किंवा त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार जी shivsena वाढवली त्यांची जी कोंडी होते आणि नवीन येणारे त्यांच्यावर जी काही बॉसगिरी करतायत, जे काल आलेले तातडीने दुसऱ्या दिवशी नेते होऊन यांना आदेशित जे करतायत त्यांच्याबद्दलचा असलेला असंतोष आणि त्यांच्या शिवसैनिकाकडे असलेलं दुर्लक्ष याचा परिणाम पक्षात सोडण्यामध्ये होत आहे. आणि त्यामुळंच आमच्याकडे आम्ही बोलो अथवा न बोलो त्यांना माहिती आहे की आपण shivsena सोडत नाही तर शिवसेनेला खऱ्या शिवसेनेकडे जातोय, म्हणून आमच्याकडे प्रवेश हे होत आहे. संभाजीनगरचा महायुतीचा उमेदवार हा भाजपचा नसणार आहे, हा शिवसेनेचा असणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
हां. कोण असणार आहे उमेदवार? कोण आहे?
आमच्याकडे 4 उमेदवार आता सध्याला तरी आहेत, त्या चारीपैकी कुणाचं नाव हे EKNATH SHINDE साहेब आता सोमवारी जाहीर करतील. संदीपान भुमरे आहेत, राजेंद्र जंजाळ आहेत, आणखीन 2 जण जे आहेत ते तर थोडंसं त्यांना सिक्रेट ठेवलेलं बरं, ते आहेत, असे 4 जण आहेत. त्यांचं नाही ते कोणी असेल, परंतु त्यांना थोडंसं आता वेटिंगमध्ये राहू द्या, ते तुम्हाला सोमवारी कळेल.
सिक्रेटमध्ये दानवे आहेत का मग?
असं काही नाही, सोमवारी इतर अनेक पक्ष प्रवेश होणार आहेत, त्याच्यात कोण कोण असेल सोमवारीच कळेल. उद्या राहुल गांधीची शिवाजी पार्कला सभा होणार आहे. मॅनेजमेंट अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवलेली आहे. संजय राऊतकडे रांगोळी काढण्याचं काम दिलेलं आहे. रांगोळी ते अत्यंत चांगल्या पद्धतीने टाकतायत. टाळ्या वाजवण्याचं आणि हसण्याचं काम त्यांच्याच गटातल्या एका महिला कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. हसायचं कसं किंवा काय करायचं त्याचं एक काम त्यांचा एक वेगळा त्यांनी सेल काढलेला आहे. उद्धव साहेब पुन्हा येऊन मोदी किती चांगले आहेत हे त्या सभेत सांगणार आहेत. जे पहिले भाषण होतं त्या भाषणाचं रिपिटेशन तिथं कदाचित होईल. आणि shivsena प्रमुख वरून जेव्हा पाहत असतील त्या टायमाला या नालायकांना काय करायचं हे ते मनातल्या मनात दुःख व्यक्त करत असतील. यांना बाजूच्याच नाही नाही मदत हे करावंच लागेल. ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार असेल त्या ठिकाणी shivsena मदत करेल, ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार असेल तिथं भाजप मदत करेल. अखेरला टार्गेट आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे, देशामध्ये shivsena भाजपची सत्ता आणायची आहे आणि म्हणून एकमेकाला मदत करणं हे आमचं नैतिक कर्तव्यच आहे आणि हे यामध्ये कोणीही कुचराई करणार नाही. आज इथं भाजपचा उमेदवार आहे म्हणून shivsena जाणार नाही असं कधी होणार नाही, किंवा शिवसेनेचा आहे म्हणून भाजप मदत करणार नाही असं कधी होणार नाही. हे सगळ्या दोघांनी मिळून एका ताकदीनं आपल्याला उमेदवार निवडून आणायचा आहे, हे सर्वांना आम्हाला सर्वांना आदेशित केलेलं आहे आणि सर्व कार्यकर्ते त्या पद्धतीने जोमाने कामाला सुद्धा लागलेले आहेत. विरोधी पक्षनेता एवढं तर बोलू द्या ना, एवढं बोलायचा अधिकार तर त्यांना राहू द्या, त्यांना तेवढं बोलायचा अधिकार राहू द्या. आता विरोधी पक्षाने काही बोललंच नाही तर तो विरोधी पक्षनेता त्याला मानत नाहीत, म्हणून विरोधात बोलणं यालाच विरोधी पक्षनेता म्हणतात. जितक्या वेळ तो आहे पक्षात तोपर्यंत त्यांनी विरोधात बोललं पाहिजे असं एकंदरीत संकेत असतात आणि त्या पद्धतीने ते बोलला तर त्यात काही गैर नाही आहे. परंतु एवढं त्यांना माहिती आहे की आता उबाठा गटाचं काही खरं नाही हे त्यांना दिसून आलेलं आहे. रोजच्या त्यांच्या जाण्या येण्यामध्ये त्यांना ते सर्व लक्षातसुद्धा येतं. एखादा राजकीय पक्षाचा नेता पक्षामध्ये अंतर्गत चाललेल्या घडामोडी हा चांगल्या प्रकारे जाणून असतो आणि जेव्हा काहीच नाही घडत त्या टायमाला तो सुद्धा आपला मार्ग स्वीकारत असतो. हेच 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 पहा, हेच लोकांना दाखवा. shivsena प्रमुख आमचं दैवत म्हणणारा हा संजय राऊत, कडवट शिवसैनिक म्हणणारा हा संजय राऊत, आमच्याबरोबर कोणी टक्कर देऊ शकणार देणार नाही असं म्हणणारा हा संजय राऊत, हे जेव्हा असे बॅनर लावतो ज्याच्यामध्ये shivsena प्रमुखांचा फोटोही नाही, उद्धव ठाकरे तर नाहीच नाही, कारण की उद्धव ठाकरेला तो काही नेता मानतच नाही. त्याचा नेता एक तर शरद पवार आणि आता सर्वात जास्त जवळकीक असलेला राहुल गांधी. म्हणून शिवसैनिकाला पुन्हा एकदा सांगतो, आम्ही उठाव केलाय ना या नालायक लोकांमुळे केलेला आहे. हे यांच्याकडे निष्ठा नाहीत, हे विष्ठा खाऊन आता हे भाषण देणारे जे लोक आहेत यांच्यापासून सावध राहा. निवडणुका येतील, निवडणुका जातील, कोण निवडून येईल कोण पडेल सोडून द्या, परंतु shivsena प्रमुखांनी जे काही विचार दिले होते हे असे पायदळी तुडवण्याचा प्रकार करतायत. हे बॅनर मी लावलेलं नाही, या सुनील राऊतने लावलं आहे, संजय राऊतच्या भावाने. म्हणून अशा ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. उबाठा गटाला आता त्यांचे दिवस फिरलेले आहेत हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणून उद्याचं चित्र काय असेल हे सांगायची आवश्यकता नाही. shivsena भाजपची पूर्णपणे बहुमत या महाराष्ट्रामध्ये 45 प्लसचा आकडा आम्ही पार करणार. त्यांना विचारा ना आनंद दिघे कोण होते, कोणतरी एखादा प्रश्न विचार, आनंद दिघे कोण होते. स्वतःच्या तिथलच्या काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी, साहब इधर एक पुतला है उसके ऊपर हार चढाने का है. अरे त्या आनंद दिघेचं महत्त्व ज्यांना माहिती नाही त्यांना तिथं आणून तुम्ही काय काय सिद्ध करताय. परंतु राजकारणासाठी कुणाचा वापर करण्याचा प्रकार यांनी केलेला आहे. परंतु एक निश्चित झालं की आनंद दिघे साहेबासमोर त्यांना नतमस्तक व्हावं लागलं, हा आमचा विजय आहे. आम्हाला त्याचा अभिमान आहे, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आमच्या आनंद दिघे साहेबासमोर राहुल गांधी झुकले याचा आम्हाला अभिमान आहे. बाळासाहेबासमोर जर राहुल गांधी झुकले तर त्याचा आम्हाला अभिमान आहे. शरद पवार बाळासाहेबासमोर झुकले त्याचा अभिमान आहे. परंतु हे आमचे उबाठा गटाचे लोक त्यांच्यासमोर झुकतायत यांचा आम्हाला संताप आहे.